नेर येथे मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य व दुरवस्था. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे कळेना, नेर ग्रामस्थ खड्ड्यामुळे त्रस्त. धुळे तालुक्यातील नेर येथील मुख्य रस्त्याची दुरवस्था झाली आहे. तसेच नेरमध्ये प्रवेशद्वारापासून तर रायवट शाळेपर्यंत खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. तसेच प्रत्येक नागरिकाला येणे जाणे करावे लागते. त्या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की वाहनधारक त्रस्त झाले आहेत. तसेच नेर हे धुळे तालुक्यातील मोठे बाजारपेठेचे नाव असून याच रस्त्याने परिसरातील नागरिक नेर गावात बाजार करण्यासाठी येत असतात. मात्र पावसामुळे जास्त प्रमाणात खड्डे पडले असून दुरवस्था झालेली आहे. नेर येथील मुख्य रस्त्याची दुरवस्थामुळे मोठे मोठे खड्ड्यांचे प्रमाण वाढलेले आहे. खड्ड्यात पावसाचे पाणी साचले असून मोटरसायकल स्वारांना पाण्याचा अंदाज येत नसल्याने मोटरसायकल देखील स्लिप होऊन नागरिक खाली पडत जखमी होत आहेत. तसेच रस्ता खराब झाल्यामुळे नेर ग्रामस्थांना पायी चालणे देखील कठीण झाले आहे. या रस्त्यावरून दररोज शेतकरी वर्ग नागरिकांची सतत वर्दळ सुरू असते. मात्र रस्त्याची दुरवस्था झाल्याने शेतकऱ्यांच्या बैलगाडी, शाळेतील विद्यार्थी, दुचाकी व पायी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष करण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर मुख्य रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नेर ग्रामस्थांकडून करण्यात आलेली आहे. MTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.